मित्रांनो, तुम्ही म्हणाल काय अनिलजी काय विधान करताय? हो हो, खरंच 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 की जसं राज ठाकरे यांच्या समोर एक पेच आहे आणि मगाशी एका व्हिडिओमध्ये मी बोललोय, आता कुठल्या क्रमांकाने तुम्हाला व्हिडिओ मिळतील मला माहिती नाही आहे, पण आधी जर मिळाला असेल आणि त्याचं निदान टायटल तुम्ही पाहिलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की मी त्यात असं म्हटलंय की महायुतीला मदत करण्याकरता राज ठाकरे यांना महायुतीवर तुफान हल्ला चढवावा लागेल, त्यांची बदनामी करावी लागेल, त्यांचं प्रतिमा भंजन करावं लागेल आणि वाट लावावी लागेल, तरच महायुतीला विजयाची वाट सापडेल. वरकरणी हे काय वदतो व्याधात असं ज्याला म्हणतात की आपलंच विधान परस्पर विरुद्ध असणं, तसा तो प्रकार आहे. मनोज जरांगेंचं पण असंच आहे. मला तेच सांगायचं तुम्हाला की मनोज जरांगेंसमोर पेच काय बघा, सेम डबल गेम करायचा आहे तर तो डबल गेम करताना त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की मनोज जरांगे यांचा राग, क्रोध, प्रक्षोभ, वैफल्य हे सगळं जे आहे ते आहे भारतीय जनता पक्षाबाबत nine twenty percent twenty twenty five percent आणि सेवन्टी फाईव्ह आहे फडणवीसांबद्दल. हो ना, ते फडणवीसांना खलनायक मानतात, ते भाजपवर तुटून नाही पडत फारसे, बोलतात थोडंसं, पण मेनली ते तुटून पडतात ते फडणवीसांवर पडतात. पण फडणवीस म्हणजेच भाजप आहे महाराष्ट्रातला, अजून तरी आहे नाही का. तर म्हणजे कसं झालंय आता लक्षात येतं का तुमच्या की भाजपला पराभूत करायचं, भाजपच्या जागा पाडायच्या, लोकसभेला पाडून दाखवल्या त्यांनी, मराठवाड्यातलं तर पाडल्याच त्यांनी, अगदी पंकजापासून सगळ्यांना पाडलं. पण आता भाजपला पाडायचं आहे, पण इकडे एकनाथ शिंदेंशी त्यांचं काय म्हणतात त्याला हार्दिक पण गोपनीय असे ऋणानुबंध संबंध, स्नेहसंबंध, अनुबंध आहेत. त्यांना कुणाला, मनोज जरांगेंना शिंदे मुख्यमंत्री व्हायला हवेत. हो ना, मी सांगतो तुम्हाला, मी सांगतो म्हणजे सांगतो म्हणजे सांगतो, आणि त्याला काहीतरी आधार असतो, कधी ऑन the रेकॉर्डचा असतो, कधी ऑफ the रेकॉर्डचा असतो, पण शिंदेनाच त्यांना मुख्यमंत्री परत व्हायला हवे आहेत ते. आताही ते कधीतरी असं अगदीच मी भाजपचबद्दल बोलतो किंवा याच्याचबद्दल बोलतो असं नाही, सरकारचे प्रमुख आहेत त्यांच्याबद्दलही मी बोललो पाहिजे म्हणून तो कधी कधी असं सगळ्या जेवणाच्या थाळीमध्ये कुठेतरी कोपऱ्यामध्ये एक चटणी असावी तसं ते बोलतात एकनाथ जींबद्दल, पण ते तेवढ्या पुरतंच असतं की त्याच्यात असं जरांगे नाही प्रगट होत त्याच्यामध्ये की जो तुटून पडणारा खवळलेल्या वादळ वाऱ्यासारखा, खवळलेल्या समुद्रासारखा असतो आणि सुसाट सुटलेल्या वाऱ्यासारखा तो भाजपबद्दल असतो. भाजपचे पाडा, भाजपचे पाडा. आता साधा प्रश्न कोणी मनोज जरांगेंना विचारणार, तुम्ही विचारणार, मी विचारणार की जरांगे मुख्यमंत्री जर एकनाथ शिंदे व्हायला हवे असतील तर ठीक आहे, भाजप काय म्हणताय, फडणवीस कसा दावा करतात वगैरे ते झालंय आपलं काल बामणी गावाविरुद्ध गनिमी कावा वगैरे बोलून झालंय, त्यामुळे तो अँगल मी दिलाय तुम्हाला काल. पण आजचा मुद्दा असा आहे जो मनोज जरांगेंना विचारावा लागणार आणि विचारणार लोक की हे कसं साध्य आहे, भाजपचे उमेदवार पराभूत झाले तर अर्थात महायुतीचे उमेदवार पराभूत होतात. मग एकशे पंचेचाळीस पर्यंत जर पोचले नाहीत तर शिंदे कसे मुख्यमंत्री होणार? अरे भाजपचे निवडून आले, एक लक्षात ठेवा की या तिघांमध्ये, मी सगळ्यांमध्ये म्हणत नाहीये, भाजपपेक्षा काँग्रेसच्या जागा जास्त असतील असा आत्ता कौल आहे, म्हणजे सर्वे सर्वे सर्वे, आणि तो त्यांच्याच लोकांचा आहे, भाजपच्या आहे की काँग्रेसपेक्षा संख्यात्मकदृष्ट्या काँग्रेस पुढे असेल. अरे पण काँग्रेसच्या पुढे नाही, निदान बरोबरीला यायला जर भाजप आली नाही, तुम्ही पाडले भाजपचे सगळे, तर शिंद्यांचे समजा त्यांना ऐंशी जागा मिळणार आहेत, अगदी आत्ता जेवढे आहेत ते थोडे कमी जास्त झाले, कारण भाजपाला फटका बसतो तेव्हा यांनाही बसतो ना, तर त्यामुळे समजा तीस आले, दादांचे दहाच्या पुढे येणार नाही, भाजपचे चाळीस आले, झाले ना तुम्ही ऐंशी, शंभराच्या आत संपला, शंभराच्या आत संपला की एकशे अठ्ठ्याऐंशी गेले ना महाआघाडीकडे. तुम्हाला भाजपला संपवून शिंद्यांना मुख्यमंत्री नाही करता येणार आहे मनोज, आणि शिंद्यांना मुख्यमंत्री करणं हे तुमचं हेतू आहे, प्रयोजन आहे, साध्य आहे, उद्दिष्ट आहे. मग तुम्हाला जरा विचार करावा लागेल. तुम्हाला एकनाथ शिंदेंनी विनंती ही केलेली आहे की आता सुप्रीम कोर्टाचा निकाल लागेस्तोवर वाट पहा. सुप्रीम कोर्टाचा निकालाची वाट पाही पाहीपर्यंत आचारसंहिता लागेल, मग आचारसंहिता संपण्याची म्हणजेच निवडणुका होण्याची वाट पहा, आणि मग निवडणुकीनंतर हा प्रश्न आपण ढसाला लावू. अर्थातच एकनाथ शिंदेंनी त्यांना कल्पना दिलेली आहे की ओबीसीमधून हे आरक्षण तुम्हाला मिळणार नाही, पण स्वतंत्रपणे मिळण्याची आपण काहीतरी व्यवस्था करू, काहीतरी करू. बिलीव्ह मी, मराठ्यांना आरक्षण देणार, आता ऑलरेडी दहा टक्के दिलं का नाही मी इकॉनॉमिक याच्या खाली, तर मी देणार तुम्हाला. तुम्हाला सोळा टक्के हवा आहे, अजून सहा टक्क्याचा प्रश्न आहे, तो काहीतरी करीन मी आणि देईन तुम्हाला. तर मनोज जरांगे यांचा पुढला हा प्रश्न आहे की भारतीय जनता पक्षाचे उमेदवार तुम्ही मनोज नाही पराभूत करू शकत, त्यांचे केले तर मग एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार नाही आणि तुम्हाला उद्धव नको आहे.
शरद पवार तर नकोच नको आहेत, कारण शरद पवारांचे तुम्ही पिल्लू आहात असा जो प्रचार आहे तो चुकीचा आहे. तुम्ही अजिबात शरद पवारांचे पिल्लू पित्ते वगैरे काही नाही आहात. उलट शरद पवारांनी एवढी वर्ष चार वेळा मुख्यमंत्री झाले आणि केंद्रीय मंत्री झाले तरी कधी मराठ्यांना कुठे आरक्षण दिलं? उलट मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही असं त्यांचं एक वाक्य आहे. आता ते काय बोलतात ते सोडा, हे निवडणुकीच्या तोंडावरची पानं पुसणं आहे, म्हणजे नंतर तुम्हाला वाऱ्यावरच सोडणार ते. आता तुम्हाला फक्त व आम्ही तुमच्या बाजूने असं दाखवण्याकरता हा खोटेपणा आहे, मुखवटा आहे शरद पवारांचा. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करणं हा जर उद्देश असेल, तुमचं ध्येय असेल, तर तुम्हाला भारतीय जनता पक्षाला वाळीत टाकून, बहिष्कार टाकून, त्यांना मतापासून वंचित ठेवून तुम्ही करू शकणार नाही. तुम्हाला भाजपलाही मतं द्यायला पाहिजेत. आणि मला वाटतं महाआघाडीपेक्षा तुमच्या दृष्टीने महायुती अधिक विश्वसनीय आहे, कारण एकनाथ शिंदेसारखा खंदा समर्थक गॉडफादर तुम्हाला फक्त महायुतीत मिळेल. महाआघाडीत एकही गॉडफादर तुमची जबाबदारी घ्यायला तयार नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.